Lagnanatar hoilachki prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वसुंधरा आणि राम्याच्या हाती जीवाच्या छातीवर काव्याचे नाव असल्याचा टॅटू आणि काव्याचा फोटो लागतो आणि त्या दोघे एकमेकाशी बोलतात. आता काव्याला सांगायचे आहे की सर्वांच्या समोर तुझा गुन्हा कबूल कर की तुझ्या आणि जीवाची अफेअर आहे आणि जर तू नाही केलेस तर मग हा फोटो सर्वांच्या समोर येईल. तर इकडे आपण पाहतो फार्म हाऊसमध्ये गार्डनमध्ये जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ बसलेले असतात. तेव्हा ते ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळू लागतात आणि जेव्हा पार्थ आणि काव्या यांचा नंबर येतो त्यावेळेस जीवा आणि नंदिनी त्यांना सांगतात की तुम्ही आता पंजा लढवा. आणि आपण पाहतो पार्थ आणि काव्या दोघेही एकमेकाचा हात पकडतात आणि तेव्हा आणि नंदिनी सिटी वाजवते तेव्हा काव्या ही लगेच पार्थला हरवते. तेव्हा पार्थ बोलतो, नाही, तुम्ही दोघींनी मिळून माझ्यासोबत चिटिंग केलेली आहे. तेव्हा पार्था काव्याला विचारतो, आता तू काय घेणार, डेअर की ट्रूथ? तेव्हा काव्या ही ट्रूथ बोलते आणि नंदिनी तिला प्रश्न विचारते, मग तू आता मला अशी गोष्ट सांग की तू आतापर्यंत माझ्यापासून लपवली आहेस. आणि तेव्हा काव्या देखील चिंतेमध्ये पडते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही तिच्या व जीवाच्या प्रेमाबद्दल पार्थ व नंदिनीला सांगणार का की मग राम्या व वसुंधरा त्या दोघांचे राज सर्वांच्या समोर उघड करणार, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. lagnanatar hoilachki prem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.